नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक गणेश कोट यांच्या वतीने महाआरोग्य मोफत शिबिराचे आयोजन. वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व शिवसेना प्रभाग क्रमांक पंधरा शहाड माजी नगरसेवक गणेश श्रीपत कोट यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शहाड पाटीदार हॉल येथे करण्यात आले.
या शिबिरामध्ये जनरल तपासणी, मधुमेह तपासणी, त्वचारोग तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदाब, स्त्रीरोग, अँजिओप्लास्टी, बालरोग, बायपास, कर्करोग, हाडांचे विकार, मोतीबिंदू, मोफत औषधे असे उपचार देण्यात आले. विशेष म्हणजे महिलांसाठी मोफत मेमोग्राफी ट्रेनिंग आयोजन या शिबिरामध्ये करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी विभागातील सर्व नागरिक, महिला, पुरुष व लहान मुलांनी या शिबिराचा लाभ घेतला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांची उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी आलेले सर्व मान्यवरांचा गणेश कोट व मुकेश कोट यांनी आभार मानले. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांनी या कार्यक्रमात सांगितले की शिवसेना नेहमी वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण करत असते. या अनुषंगाने गणेश कोट नेहमी आपल्या प्रभागामध्ये समाजकार्य सुरूच ठेवलेले आहे. रस्ते, नाले, गटार, मूलभूत सुविधा लोकांना कसे देता येईल यांच्या पाठपुरावा करत असतात. या अनुषंगाने आज त्यांनी या शिबिराचे आयोजन केले, त्यांचे मी अभिनंदन करतो. कल्याणमध्ये शहाड येथील प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री गणेश कोट यांनी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे आमदार श्री विश्वनाथ भोईर हे उपस्थित होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की कार्यकर्ते असो, नगरसेवक असो किंवा मी स्वतः नागरिकांसाठी सतत झटत असतो. तसेच विविध कार्यक्रमांचे जसे की वह्या वाटप, रुग्णांना फळे वाटप, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, आरोग्य शिबिराचे आयोजन सातत्याने करत असतो. कोणाचे ॲडमिशन असो, कोणाचा अपघात झालेला असो, त्यावेळी शिवसैनिक सदैव तत्पर असतात. या आरोग्य शिबिरामध्ये केवळ दीड तासांमध्ये एकशे पस्तीस लोकांची तपासणी केली गेली. तसेच ज्यांचे ऑपरेशन झाले असेल त्यांनाही मदत करण्यात येईल असे सांगितले. आमच्या खासदारांनी जी आरोग्य सेवा सुरू केली आहे त्याला संपूर्ण देशभरातून प्रतिसाद मिळत आहे. अनेक लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेत कार्यकर्त्यांचे आभार मानले.
नेहमी आपण समाजामध्ये समाजकार्य करत असतात.
आज आपण जो शिबिर लावलाय इथे आपल्या माझ्या वाडामध्ये दोन झोपडपट्टे गरीब लोक राहतात, त्यांच्यासाठी हा शिबिर खूप महत्वाचा आहे. कारण काय याच्यात आपल्याला सर्व तपासण्या मोफत आहे आणि उपचार पण त्याच्यावर करायचं झालं ते पण मोफतच होणार, म्हणून आपण हा शिबिर आयोजित केला होता. कारण काय इथली लोक आहेत थोडी गरीब आहे आणि गरीब लोकांच्यासाठी खूप चांगला आहे. पण या वार्ड क्रमांक पंधरा मध्ये लोक सर्व लोकांनी मला उत्कृष्ट प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे.
अ, गेली अनेक वर्ष उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि अ, वैद्यकीय मदत कक्ष आम्ही नेहमीच असं आरो महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत असतो. आज अ, गणेश कोट साहेब यांच्याकडे उल्हास आपला शहाडमध्ये आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि तुम्ही बघताय किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आयोजन केलं आहे गणेश कोट यांच्या वतीने.
प्रभाग क्रमांक पंधरा शहाड येथे आज आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की शिवसेना पक्ष आणि त्याचे कार्यकर्ते असू दे, नगरसेवक असू दे, मी स्वतः असू दे, हे सर्व वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत, विद्यार्थी गुणगौरव असेल, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, या प्रकारचे आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, ही करण्याची ताकद किंवा त्याची वृत्ती ही फक्त शिवसैनिकांमध्ये असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज गणेश कोट साहेबांच्या इथे त्यांच्या पुढाकाराने आणि आमचे वैद्यकीयचे देशमुख साहेब यांच्या पुढाकाराने इथे आज हे मोठं आरो महाआरोग्य शिबिर इथे चालू आहे. मला वाटतं सर्व तपासणी म्हणजे जेवढ्या पण माणसाला जीवनामध्ये आवश्यक असतात त्या सगळ्या तपासण्या आपण इथे फ्रीमध्ये करतो. आणि ह्या याच्यामधून जर कोणाचे ऑपरेशन किंवा पुढची जी पायरी असेल ती पण आपण वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून फ्रीमध्ये करतो. म्हणजे त्या अगदी हातचं हे असलं तरी पण. तर अशा पद्धतीचं हे जे कार्य चालू आहे वैद्यकीय क्षेत्रात, वैद्यकीय याच्यामध्ये, हे महाराष्ट्रामध्ये त्या देशामध्ये कुठे नाही. एक खासदारांची समजा आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांनी ते हे काढलेलं आहे, त्या माध्यमातून मला स्वतःला माहिती आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या सेवेचा लोक लाभ घेत आहेत. आणि मग अशी लोकसेवा आमच्या कार्यकर्त्यांच्या हातून घडते, त्यामुळे पब्लिकमध्ये त्यांचं नाव आपोआप होतं की बाबा आपल्या आरोग्याची काळजी कोणाला तर शिवसेनेला, आपल्या कामांची काळजी कोणाला शिवसेनेला. तुमचं ॲडमिशन असू दे, इतर कुठली गोष्ट असू दे, अपघात असू दे, कुठल्याही प्रकारची गोष्ट याला शिवसैनिक तत्पर असतो. आज त्याचं उदाहरण गणेश कोट साहेबांनी घालून दिलेलं आहे. आणि आता मी येताना विचारलं तर दीड तासामध्ये एकशे पस्तीस लोकांची नोंद केली. हे पाच वाजेपर्यंत चालणार आहे. म्हणजे अनेक लोक इथे येणार आहेत, अनेक लोक त्यांच्या आरोग्याची तपासणी करणार आहेत आणि इमिडिएट जर त्यांचं काय पुढे प्रक्रिया करायची असेल तर ती सुद्धा ज्या ज्या हॉस्पिटल आहेत, आता कल्याणमध्ये आहेत, काही ठाण्यामध्ये आहेत, काही मुंबईला आहेत, तिथे ती मोफत केली जाते. अशा पद्धतीचं कार्य वैद्यकीय त्याच्यामध्ये आमच्या खासदार साहेबांच्या जी ट्रस्ट आहे त्या माध्यमातून केलं जातं.
आता सध्या इन्कमिंग सुरू आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.